तर या उपक्रमाची जी माहिती आपण घेणार आहोत किंवा जे फोटो काढणार आहोत किंवा काही बातम्या देणार आहोत, तो चॅनलला काय माहिती देणार आहोत, जसं मगाशी साहेबांनी सांगितलेलं आहे. या सर्व गोष्टींच्या काही फॉर्मॅट पण आपल्याला त्या ठिकाणी दिलेले आहेत. ते फॉर्मॅट सुद्धा आपल्याला काय करावं लागणार आहे, ते भरून जतन करून ठेवावं लागणार आहे. आणि याच्यासाठी महाराष्ट्र प्राथमिक शिक्षण परिषद मुंबई अर्थात MPSP कडून एक लिंक उपलब्ध करून दिली जाणार आहे की हे ट्रॅकिंग करण्यासाठी. त्या लिंकवर ती अतिशय सोप्या पद्धतीची लिंक असेल की ज्याच्यावर शाळेचा UDISE जरी टाकला तरी तुमच्यासाठी ते फोटो असतील, बातम्या असतील किंवा व्हिडिओ असतील, हे तुम्ही जे उपक्रम राबवलेले आहेत त्या प्रत्येक शाळेच्या उपक्रमाचे त्या ठिकाणी अपलोड करण्याची सुविधा या ठिकाणी केली जाणार आहे. याबाबतच्या सूचना MPSP कडून ज्या लिंक आली त्या लिंकच्या बरोबरच्या देण्यात येते. आता जो माझ्याकडे जो पहिला जो दिवस दिलेला आहे तो म्हणजे टीचिंग लर्निंग मटेरियल डे. आता सर्वसाधारणपणे हा आपल्या टीचिंग लर्निंग मटेरियल जे आहे किंवा ज्याला आपण शैक्षणिक साहित्य म्हणतो, हा शैक्षणिक साहित्य हा म्हणजे एकंदरीत सर्व शिक्षण प्रणालीचा गाभा म्हटलं तरी का वावगं ठरणार. आणि या अनुषंगानं बऱ्याचशा शिक्षकांनी स्वयंस्फूर्तीनं शैक्षणिक साहित्य तयार केलेलं असतं किंवा काही शिक्षकांनी विद्यार्थ्यांच्याकडून शैक्षणिक साहित्य तयार करून घेतलेलं असतं किंवा काही शिक्षकांनी पालकांच्या सहकार्यातून काही साहित्य तयार केलेलं आहे. त्याचबरोबर महाराष्ट्र शासनाकडून किंवा इतरांच्याकडूनही MPSP कडूनही आपल्याला जे वेगवेगळ्या संचालनालयाकडूनही आपल्याला बरेचसे शैक्षणिक साहित्य शाळांना आजपर्यंत उपलब्ध झालेले आहे. त्याच्यामध्ये वेगवेगळ्या पेट्या आहेत, त्याच्यामध्ये जादुई पिटारा नावाची पेटी आहे, भाषा गणित पेटी आहे, त्यानंतर इंग्रजीसाठी इंग्रजी साहित्य पेट्या, अशा वेगवेगळ्या साहित्य पेट्या सुद्धा आपणाला त्या ठिकाणी दिलेल्या आहेत. तर हे सगळं साहित्य आणि एकंदरीत शिक्षणासाठी वापरण्यात असणारं जे साहित्य आहे, या सर्व साहित्याचं त्या ठिकाणी कशा पद्धतीनं आपल्याला वापर करता येतो या अनुषंगानं प्रदर्शनही भरवायचे आहेत किंवा काही उपक्रम घ्यायचे आहेत. आता याच्यामध्ये आपल्याला हा दिवस साजरा करत असताना आपल्याला काय काय करता येतील, कोणकोणते उपक्रम घेता येतील किंवा कोणकोणत्या कृती करता येतील, तर आपल्याला स्टॉल उभा करायचे आहेत. स्टॉल उभा करता येतील. याच्यामध्ये जे शैक्षणिक साहित्य आहे वेगवेगळ्या पेट्यामधले, त्या शैक्षणिक साहित्याचं त्या ठिकाणी स्टॉल उभा करता येतील. त्याचबरोबर काही कृती करता येतील. तर कृतीमध्ये काय असतील, तर जे काही पेटीमधलं जे एखादं साहित्य आहे ते साहित्य वापरून आपल्याला काही कृती करून दाखवता येईल. त्याचबरोबर प्रदर्शन भरवता येईल तुम्हाला. त्यानंतर वेगवेगळ्या कृती असतील, त्या वेगवेगळ्या बाबी कौशल्य असतील, तर याच्यासाठी काही आकर्षक असे नावं पण देता येतील की याला हे नाव द्यायचं आहे. वेगवेगळ्या कृतींना वेगवेगळी नावं सुद्धा विद्यार्थ्यांच्याकडून देता येतील. तर ही एक कृती तुम्हाला त्या ठिकाणी करून घेता येतील. त्याचबरोबर स्वनिर्मित साहित्याचं त्या ठिकाणी प्रदर्शन पण भरवता येते. बऱ्याचशा ठिकाणी शिक्षकांनी किंवा स्वतंत्र विद्यार्थ्यांनी सुद्धा शैक्षणिक साहित्य निर्माण केलेलं आहे, त्याचंही प्रदर्शन भरवता येतील किंवा याच्या अनुषंगानं काही घोषवाक्यही तयार करता येतील. संगीत किंवा गीतमय काही शैक्षणिक साहित्य बनवता येईल आणि त्याचंही तुम्हाला दिग्दर्शन करता येईल. म्हणजे स्टॉल उभारणं, कृती करणं, प्रदर्शन भरवणं, आकर्षक नावं देणं, त्यानंतर डेमॉन्स्ट्रेशन करणं म्हणजे त्याला दिग्दर्शन करणं, त्यानंतर काही हस्तलिखित सुद्धा या अनुषंगानं आपल्याला करता येतील. काही नाटिका करता येतील. याच्यामध्ये मग त्या वैयक्तिक स्वरूपात असतील किंवा गटानं असतील, याच्यामध्ये पालकाच्या मदतीनं, शिक्षकांच्या मदतीनं किंवा विद्यार्थ्यांच्या गटामध्ये सुद्धा काही नाटिकाही आपल्याला करता येतील. ठसे काम करता येईल. त्याचबरोबर लोकगीत असतील किंवा लोकनृत्य असेल किंवा लोकसंगीत आहे, याचं सादरीकरणही करता येण्याचा उपक्रम आपल्याला घेता येईल. त्याचबरोबर गोष्टी सांगणे हाही उपक्रम घेता येतील. म्हणजे जे पालक आहेत, विशेषतः जे आजी आजोबा आहेत किंवा दादा दादी, नाना नानी आहेत, अशांना बोलवून त्यांच्याकडून त्यांच्या पाल्यांना किंवा शाळेतल्या विद्यार्थ्यांना गोष्टी सांगण्याचा सुद्धा आपल्याला त्या दिवशी उपक्रम आयोजित करता येतो. किंवा काय भाषिक कोडे असतील किंवा गणितीय कोडे असतील तर ते कोडीसुद्धा आपल्याला त्या ठिकाणी घेता येईल. किंवा काही खेळ असतील भाषिक खेळ, तर ते भाषिक खेळाचं सुद्धा या ठिकाणी आपल्याला आयोजन करता येतील. त्याचबरोबर काही खेळणी बनवणं हे उपक्रम आपल्याला या ठिकाणी घेता येईल. त्यानंतर बाहुली, त्यानंतर कठपुतली यांच्याही अनुषंगानं काही आपल्याला संवाद देऊन त्या दृष्टिकोनातून त्याचं दिग्दर्शन करणं हेही आपल्याला करता येईल. त्याचबरोबर गोष्टी बनवण्यासाठी कार्ड्स पण असे करता येते. मुलांना काही कार्ड्स देऊन त्या कार्ड्सच्या आधारे काही शब्द असतील, वाक्य असतील, त्याच्या आधारे त्यांनी गोष्ट बनवावी, असाही त्या ठिकाणी आपल्याला उपक्रम घेता येईल. काही तक्ते तयार करता येतील. त्याचबरोबर वाचन कट्टा आपल्याला हा उपक्रमही त्या दिवशी आयोजित करता येईल. त्याचबरोबर पोस्टर्स तयार करणं आणि त्याचं प्रदर्शन भरवणं हेही उपक्रम आपल्याला त्या दिवशी घेता येतील. विषयाशी संबंधित असे स्पेसिफिक विषयाशी संबंधित खेळ सुद्धा घेता येईल. काही वैज्ञानिक खेळ असतील, काही गणितीय खेळ असतील, काही भाषिक खेळ असतील, तर असे वेगवेगळे खेळ सुद्धा आपल्याला घेता येतील. किंवा मॉडेल्स जे असतील त्या मॉडेलचं प्रदर्शन भरवणं किंवा मॉडेल्स तयार करणं हेही उपक्रम आपल्याला घेता येईल. त्यानंतर बोर्ड गेम्स काय आहेत तर ते बोर्ड गेम्स सुद्धा घेता येतील. उदाहरणार्थ सापशिडीसारखा एखादा सापशिडीचं तयार करून त्याच्यावरनं ते मुलांनी खेळावं आणि त्याच्यावरचं त्यांना ते मार्किंग देणं किंवा शिडीवरनं खाली येणं, सॉरी, शिडीवरनं वर चढणं आणि त्या सापाच्या तोंडातून पुन्हा खाली येणं, अशा अनुषंगानेही काही गेम्स जे आहेत ते असे गेम्स सुद्धा आपल्याला त्या ठिकाणी तयार करता येते. हे ओव्हरऑल एकंदरीत मी तुम्हाला काही करता येतील या अनुषंगानं काही कृती उपक्रम सांगितले. याच्यामध्ये शिक्षकाला त्या ठिकाणी त्याच्या विद्यार्थ्याचा असणारा अनुभव विश्व, त्या ठिकाणी तुमच्या असणारं त्या विद्यार्थ्याचं वय आणि त्या ठिकाणची असणारी स्थानिक आणि भौगोलिक परिस्थिती या अनुषंगानं काही उपक्रम सुद्धा याच्यामध्ये तुम्हाला काय करता येतील, ऍड करता येतील. आता हे आपल्याला चार टप्प्यामध्ये म्हणजे जे आपले जे चार स्तर आहेत, फाउंडेशनल स्टेज, प्रिपरेटरी स्टेज, त्यानंतर मिडल स्टेज आणि हायस्कूल त्याचा जो सेकंडरी स्टेज, हे चार स्टेज आहे. ह्या चार स्टेजमध्ये ह्या आपल्याला उपक्रमाला काय करावं लागेल, डिवाइड करावं लागेल. आता जर अगदीच आपल्या फाउंडेशनल स्टेजला जर सांगितलं की तुम्हाला असे खूप मोठे त्याला बोर्ड्स गेम्स आहेत वगैरे, तर त्या मुलांना जमतीलच असं नाही. तर एकंदरीत मुलांचं अनुभव विश्व या ठिकाणी विचारात घेऊन आपणाला ते उपक्रम त्या ठिकाणी घ्यायचे आहेत. या पायाभूत स्तरासाठी म्हणजे अंगणवाडी आणि पहिली दुसरीच्या वर्गाच्यासाठी ज्या आपल्याला ज्या विविध पेट्या दिलेल्या आहेत त्या विविध पेट्याच्या माध्यमातून आपल्याला कृती करून घ्यायच्या आहेत. त्याचबरोबर पालक, शिक्षक यांच्या मदतीनं काही छोट्या नाटिका असतील तर त्या वैयक्तिक किंवा गटामध्ये काय करायचं आहे, त्याचं सादरीकरण घ्यायचं आहे. किंवा विविध माध्यमाच्या साह्यातून ठसेकाम यासारखे उपक्रम आपल्याला घेता येतील. त्या ठिकाणी मग पाने, फुलं असतील, भाज्या असतील किंवा बोटं असतील किंवा हात असतील किंवा अशा विविध पूर्ण ठस्याचा आपल्याला ठसेकाम करून घेता येते. किंवा विद्यार्थी, शिक्षक, पालक यांच्यामध्ये माध्यमातून आपल्याला लोकगीत असतील, लोकसंगीत असेल किंवा लोकनृत्य असतील याचं सादरीकरण सुद्धा त्या दिवशी करून घेता येईल. त्याचबरोबर गोष्टींचा कट्टा आपल्याला या ठिकाणी हा उपक्रम सुद्धा या टप्प्यासाठी घेता येतो. किंवा बालकांना त्या ठिकाणी असणाऱ्या स्थानिक आणि वैविध्यपूर्ण ज्या गोष्टी आहेत त्या पालकांनी त्या ठिकाणी त्यांना सांगावं किंवा विद्यार्थ्यांना सांगण्यासाठी निमंत्रित करावं. याही गोष्टी आपणाला या फाउंडेशनल स्टेजसाठी राबवता येतील. त्यानंतर जो पुढचा जो टप्पा असणार आहे तो म्हणजे प्रिपरेटरी स्टेज, ज्याला पूर्वतयारीचा टप्पा म्हणतो, इयत्ता तिसरी ते पाचवीच्या वर्गाच्या साठी असणारा. आणि हे दोन टप्पे जे आहेत, पहिला आणि दुसरा, याच्यामध्ये खूप संख्या आपली जास्त असणार आहे, शाळांची संख्या पण जास्त असणार आहे. याच्यामध्ये मग काही थोडी मुलांना आता त्या ठिकाणी समज आलेली असते किंवा ते बरेचसे काम करू शकतात, स्वतंत्रपणे ते काम करू शकतात. तर अशांच्यासाठी तख्त बनवणे, मग त्या ठिकाणी भाजीपाला, स्थानिक बाजारपेठ असेल, माझं कुटुंब असेल, माझं घर असेल, माझी शाळा असेल, अन्न असेल किंवा असे वेगवेगळ्या विषयाच्या अनुषंगानं त्यांना तक्ते बनवून त्यांच्याकडून घेता येईल. या ठिकाणी आपल्याला व्हरायटी आणता येईल. त्या ठिकाणी शिक्षकांनी त्यांना त्यांच्या संबंधित अनुभव विश्वाला, त्यांच्या वयाला अनुरूप असे विषय देऊन त्याच्यावर सुद्धा ते तक्ते करून घेऊ शकतात. त्याचबरोबर काही रंगीत पेट्या, म्हणजे वेगवेगळे मग 2D असतील, 3D असतील अशा किंवा घनाकृती असतील, आयताकृती असतील, अशा पेट्या वगैरे असतील किंवा अशा साहित्य असेल तर त्याला रंगीत कागद चिकटून अशा वेगवेगळ्या पेट्याही त्यांना तयार करून त्यांच्याकडून घेता येतील आणि त्याचंही पुन्हा प्रदर्शन भरवता येईल. त्याचबरोबर काही प्राणी, पक्षी, फळे, भाजीपाला इत्यादीचे फ्लॅश कार्ड्स हे सुद्धा आपल्याला मुलांच्याकडून बनवून घेता येणार आहे. तसंच मुखवटा किंवा प्राण्याचा मुखवटा, पक्ष्याचा मुखवटा किंवा वेगवेगळे असे मुखवटे, एखाद्या माणसाचा जर जमला तर त्याचाही मुखवटा असा तयार करून त्याचा खेळसुद्धा आपणाला या ठिकाणी घेता येईल. म्हणजे पहिले जे दोन टप्पे आहेत ह्या दोन टप्प्याच्यासाठी असे वेगवेगळे आनंददायी असे त्या ठिकाणी आपल्याला उपक्रम घेता येतील. जो त्याच्या पुढचा जो टप्पा आहे ॲक्च्युली तो 6वी ते 8वीच्या वर्गाच्यासाठी आहे, परंतु आपल्याला त्या शासन निर्णयामध्ये 6वी ते 10वीच्या वर्गासाठी ते उपक्रम दिलेले आहेत. याच्यामध्ये कोडी दिलेल्या आहेत किंवा काही आव्हानात्मक कार्ड तयार करणं अशा प्रकारचा उपक्रम दिलेले आहेत. त्यानंतर काही लुडोसारखे खेळ आहेत, ते खेळ तयार करावेत. त्याचबरोबर काही खेळणी बनवावीत किंवा बाहुली नाट्य असेल किंवा कठपुतले असतील किंवा जे टाकाऊ कपडे आहेत तर यांच्यापासून हे बनवावं असं त्यांना या ठिकाणी अपेक्षित आहे. त्यांनी त्या वर्गाने हे उपक्रम घ्यावेत किंवा गोष्टीचे कार्ड बनवावेत. त्याचबरोबर काही तक्ते बनवावेत किंवा वाचन कट्टा किंवा ज्याला रीडिंग क्लब आपण म्हणतो, वाचन संस्कृती विकसित होण्याच्यासाठी आपल्याला हे वाचन कट्टे सुद्धा त्या ठिकाणी या अनुषंगानं विकसित करता येतील. आणि त्याच्यानंतरचा जो शेवटचा जो टप्पा राहतोय तो म्हणजे माध्यमिक स्तर की जो 11वी 12वीचा वर्ग आहे, या वर्गाच्या अनुषंगानं जे उपक्रम घ्यायचे आहेत हे उपक्रम सर्वसाधारणपणे स्लोगन्स असावेत, घोषवाक्य असणारे पोस्टर त्यांनी बनवावे किंवा हे बनवत असताना पाणी कसं वाचवावं, इतरांना कशी मदत करावी, त्याचबरोबर जे वेगवेगळे इश्यू आहेत, प्रदूषण कसं रोखलं जाईल, प्रदूषण होऊ नये म्हणून काय करावं, मग त्याला वेगवेगळ्या गोष्टी असतील. तर या अनुषंगानं हे या टप्प्यावरची मुलं थोडीशी स्वतंत्रपणे विचार करणार असतात, तर त्यांच्या अनुभव विश्वाला अनुरूप असे वेगवेगळे घोषवाक्य किंवा पोस्टर्स तयार करण्यासाठी त्यांना प्रोत्साहित करावं आणि त्या दृष्टिकोनातून त्यांच्याकडून तसे घोषवाक्य आणि पोस्टर्स तयार करून घ्यावेत. किंवा काही कोडे आहेत, विज्ञानावरची कोडे असतील, गणिताची कोडे असतील, तर ही अशी कोडी तयार करायला सुद्धा ह्या मुलांना सांगावं आणि त्याचं त्या ठिकाणी प्रदर्शन घ्यावं किंवा त्यांच्याकडून ते त्याचं सादरीकरण करून घ्यावं. आता याच्यामध्ये काही खेळ सुद्धा घेता येतात, भाषिक खेळ असतील किंवा वैज्ञानिक खेळ असतील, गणितीय खेळ असतील, तर हे जे खेळ आहेत हे शारीरिक स्वरूपात असतील किंवा डिजिटल स्वरूपामध्ये असतील, तर अशा पद्धतीचं त्या ठिकाणी काही खेळही या मुलांच्यासाठी आयोजित करता येतील. त्यानंतर वेगवेगळ्या ज्या मॉडेल्स आहेत, म्हणजे त्रिमिती असेल, द्विमिती असेल, तर ह्या मॉडेलसुद्धा या मुलांच्याकडून तयार करून घेता येतील आणि त्याचाही वापर आपणाला करता येतील. त्यानंतर मगाशी मी जसं सांगितलं तसं बोर्ड गेम्स जे पटावरचे खेळ आहेत ते म्हणजे वेगवेगळ्या अध्ययन निष्पत्ती साध्य करण्याच्या दृष्टिकोनातून हे बोर्ड गेम्स मुलांच्याकडून विकसित करून घेता येतील आणि त्याचंही आपल्याला त्या ठिकाणी प्रदर्शन घेता येईल किंवा त्याचं दिग्दर्शनही आपल्याला घेता येतील की किंवा काही तक्ते घेता येतील किंवा इको ज्याला वाचन कट्टा किंवा ज्याला रीडिंग क्लब असं म्हटलं जातं, तर तो विकसित वाचन संस्कृती विकसित होण्याच्या दृष्टिकोनातून हे आपल्याला क्लबसुद्धा स्थापन करता येते. तर आपल्याला अशा पद्धतीनं वेगवेगळ्या टप्प्यांच्यासाठी वेगवेगळे उपक्रम टीचिंग लर्निंग मटेरियलच्या अनुषंगानं आपल्याला त्या ठिकाणी आयोजित करता येतील. आता हे साजरे करत असताना आपल्याला याचं प्रदर्शन करायचं आहे. त्याचबरोबर मुलांना त्या ठिकाणी दिग्दर्शन करण्यासाठी संधी द्यायची आहे किंवा त्यांचे जर काय वैयक्तिक त्या मुलांनी केलं असेल तर त्याचं प्रदर्शन त्या ठिकाणी घडवून आणायचं आहे. या व्यतिरिक्त शिक्षकांनी त्यांना जर एखाद्या इनोव्हेटिव्ह आयडिया जरी त्यांच्यामध्ये असतील तर त्याही त्या ठिकाणी वापरून त्यांनी या टीचिंग लर्निंग मटेरियलचा वापर करून हा जो TLM day आहे तो TLM day आपल्याला साजरा करायचा आहे. हा साजरा करत असताना आपल्याला वेगवेगळ्या टप्प्यानुसार साजरा करायचा ही गोष्ट लक्षात ठेवा. याचे जे फोटो आहेत, व्हिडिओ आहेत किंवा या अनुषंगानं काही बातम्या जर तुम्ही दिलेल्या असतील तर या बाबी आपणाला MPSP कडून दिल्या जाणाऱ्या लिंकवर अपलोड करायच्या, ही गोष्ट लक्षात ठेवा. जवळपास प्रत्येक शाळेनं हे जे त्यांना दिलेल्या फोटो, व्हिडिओ किंवा बातम्या आहेत हे आपल्याला अपलोड करायचे आहेत, ह्याही गोष्टी लक्षात ठेवाव्यात. मला जो TLM डेचा जो पहिल्या दिवसाच्या अनुषंगानं सांगितलेलं होतं हे माझं आता या ठिकाणी संपलेलं आहे. पुढच्या दिवसाच्यासाठी over to you Shinde sir.